तुम्ही जर तळेघर सोडलं, तळेघर पासून खाली जायचं म्हणलं तर जे वेळ लागतो तोच वेळ हा चौदा किलोमीटर मध्ये जावा लागतो. सहा सहा फुटाचे रुंदीचे खड्डे पडलेत. खड्डे भरतात कशाने? जेसीबीने. जेसीबीच्याच फन्या याने अजून ते उकडले जातात, भरायचं तर लांबच राहिलं. जर ही वेळ येत असेल तर दुर्दैव आहे प्रशासन. आता इथं आमच्या आंदोलक कमी आणि डिपार्टमेंट जास्त वाटायला लागले मला. डिपार्टमेंट, आदिवासी माणूस हा कधी हिंसा करत नाही, तो एकदम शांत असतो आणि जर भडकला तर असे कितीही डिपार्टमेंटचे हजारो गाड्या लागल्या तरी शांत बसणार नाही. असं असं एक ह्या आदिवासी जनतेचा एक रोल आहे. साहेब, आपल्याला आज या रस्त्यावर बसावं लागतंय. चाळीस वर्षे झालेला हा विकास, चाळीस वर्षे नॉनस्टॉप विकास झालेला आहे आणि ह्या विकासाने इतकं लोकांना सुबलम सुफलम करून ठेवले की आज रस्त्यावर यावं लागले. इतका जबरदस्त विकास. प्रत्येक येणारा नेता असो, पुढारी असो, कोणी असो, आपल्याला कसं जास्त श्रेय भेटल, जास्त आपण कसं फोकसमध्ये येऊ, आपण सोशल मीडियातून कसं फोकसमध्ये येऊ असा विचार करत राहतात. रस्त्याचा एवढा मोठा गंभीर प्रश्न, उडवाउडीचे उत्तर इथं भेटले. साहेबांनी सांगितलं असं उडवाउडीचे उत्तर देऊ नका. मी पण तुम्हाला एक विनंती करतो नॅशनल हायवेवाल्यांना, स्थानिक पुढाऱ्यांचं ऐकू नका. स्थानिक पुढारी काय सांगतात, जेसीबी आनंद आहे तो रोड खोदून काढा, मजूर लावा, मजूर लावा, ट्रॅक्टरने इथं आणा खडी मुरुम आणा आणि नंतर टाका आणि रोलरने ते लाटून घ्या. कधी रोलर फिरलाय का या रोडला? तो जेसीबी आहे तो फिरतोय. बिरसा ब्रिगेडने ज्या वेळेला आंदोलन केलं तेव्हापासून फिरतोय. आजही आता प्रशासनाचे जे लोक आहेत त्याने गाडीत बसा आणि चला, तुम्ही इथून दहा मिनिटात जाणाऱ्या गाडीला जर तुम्हाला पाऊण तास ते एक तास लागत असेल, राज्यातून, देशातून, परदेशातून इथं पर्यटक येतात, मोठे मोठे साधू संत येतात. आपल्या विभागाचे, आपल्या तालुक्याची किंवा आपल्या जिल्ह्याची, राज्याचे काय घेऊन जातात बाहेर. भीमाशंकर रोडला गेलो तर पूर्ण इकडनं गेलो तर आजारीच पडत असतील, इतकं दगदगने जीवन घेऊन जातात. दुसरा मुद्दा हिरड्याचा आला. हिरड्याचा मुद्दा आला, शासनाने सांगितलं की पैसे नाहीयेत किंवा आर्थिक बाब नाहीये. मित्रांनो, किती चुकीची उत्तर आहे सरकार देते, किती चुकीची. पैसे नाहीये, लाडक्या बहिणीला आदिवासींचे तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये लाजा वाटले पाहिजे ह्या शासनाला, लाज. शासन जे आदिवासींचे पैसे तुम्ही लाडक्या बहिणीला देते, आमच्याच बहिणी आहेत, पण तुम्ही आमचा जो नऊ टक्क्याचा फंड आहे तो का दिला, कुठल्या पॉईंटवर दिला, कोणी विरोध केला नाही. शांत पद्धतीने अर्थमंत्र्यांनी तिकडे वर्ग केला, ओके झालं. आणि आम्हाला आज आमचं अख्खी जीवन जात त्या वर्षभराचं जे आर्थिक बजेट आहे त्या हिरड्यानं असतो. एक आमचा कार्यकर्ता उठला, ज्या वेळेला आमच्या बिर किसान सभेने आंदोलन केलं, आम्ही सगळ्या आंदोलनाला नाशिकला गेलो, दोनशे रुपये हमी भाव द्या म्हणून आम्ही जाहीर केलं. बनसोडे मॅडम होती, ते जाहीर करणार. आमच्या एका कार्यकर्त्याला बोलावलं बुधाजी डामशाला, किती भाव देऊ, तिकडे एकशे सत्तरच चाललाय, त्याने एकशे सत्तर हमी भाव दिला. म्हणजे आपले कार्यकर्ते पण कुठेतरी विकले गेलेले असतात, त्याने तीस रुपये हमी भाव कमी केला तिथं. थोडं तुम्ही नक्की हिरडीवर गेलेत का? हिरडीवर गेल्यावर ती किती फुटाची हिरड आहे, हिरडे असताना किती त्रास होतो. जर हिरडीच्या झाडावरून जर पडलं तर आमच्याकडे या वर्षीही लोक गेली, मागच्या वर्षी दरवर्षी चार दोन चार दोन लोक हिरडीवरून पडून जातात. कधी त्यांचा विमा उतरवला काय शासनाने? कधीच नाही. कितीही आम्ही आंदोलन, लेखी पत्र दिली, तोंडी बोललो, भाषणं केली, म्हणजे आम्ही नुसतं बोलत राहायचं आणि नुसतं ऐकत राहायचं, हे रे माझ्या मागल्यांचा पुढं, असं नका करू. आमचे आर्थिक जीवन आहे, आमच्या महिला आज रस्ते उतरायची जर वेळ येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव आम्हाला कुठले नाही. फार दुःख होते आम्हाला या विषयावर. तुम्हाला एक विनंती आहे प्रशासनाला, शासनाचे काय अधिकारी आलेले आहेत, विशेष करून हिरड्यावाल्यांना तर एक विनंती आहे, तुम्ही अजूनही तुम्ही आजच्या आंदोलनाचं हे एकदम छोटं आंदोलन समजू नका. इथं जे कार्यकर्ते आले ते सगळे प्रमुख आहेत. चार दिवसात केलेलं नियोजन आहे हे, फक्त सगळे महत्वाचे आणि प्रमुख कार्यकर्ते आलेत. माग जे नंतर कार्यकर्ते येतील त्यावेळेला मात्र आपल्याला या ठिकाणी डिपार्टमेंटल तर लावावंच लागेल, तुम्हाला मिलिटरी उतरावं लागेल. दुसरा एक मुद्दा, या आंदोलनात तो मुद्दा नाहीये सर, पण तो मुद्दा मला आज बोलूशी वाटतंय. bhimashankar मध्ये चाललेले जे लूटमारे, भीमाशंकर देवस्थान मध्ये जे चाललेले लूटमारे, आता पवार साहेब आल्यानंतर थोडासा त्याच्यावर अंकुश आलेले, थोडासा, जास्त नाही बरं का, दहा ते वीस टक्के. साहेब खरंच खरं भ्रष्टाचारी जर तिथे असतील तर ब्राह्मण आणि गुरव आहेत, हा माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावर. आज आमच्या मुलांना सांगितलं की बुवा तुम्ही डोल्या नेतात, तुम्ही आतून लोकांना नेतात, ते करता. सर हे एजंट आहेत, हे तिथून फोन करून सांगतात वीस हजाराला ठरवा, दहा हजाराला ठरवा, आणि नंतर आमच्या मुलांना जर दहा हजाराला ठरवलं तर हजार रुपये देतात आणि बाकीचे पैसे हे खातात. साहेब तुमच्या माध्यमातून तुम्ही, मी तर असं म्हणे एक शंकराचा अवतार म्हणून तुम्ही इथं तुमचं एक रुद्र रूप धारण करा आणि तुम्ही इन्चार्ज आहेत इथलं, हे सगळं थांबवा सर. जा इकडनं तिकडनं जाणारे ज्या डोले लोक आहेत यांना थांबवा सर, ही एक नम्र विनंती आहे. आणि या ठिकाणी माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं आंदोलन उभं केले. माननीय निकम साहेब जिल्ह्याचे कार्याध्यक्ष,
पवार पवार साहेब त्यांना वाटत त्यांच्या नेतृत्वात.
या ठिकाणी माननीय निकम साहेब, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, भीमाशंकर सहकारी कारखान्याचे चेअरमन आणि या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष धोंडीभाऊ भोर, पूजाताई ओळसे, नंदाबाई आणि सर्व आलेले माझ्या कार्यकर्त्या वतीने मी या प्रशासनाला पुन्हा एकदा एक जाहीर आव्हान देतो, लवकरात लवकर हमी भाव आहे तो चालू करा. तुम्ही सोसायटी देण्यात दिलेले पाच पाच कोटी रुपये, मग ती जांभोरी सोसायटी असेल किंवा तळेघर सोसायटी असेल, तिकडे तिरपाड सोसायटी असेल, काय स्वरूपात तुम्ही पैसे दिले, किती टक्क्याने दिले, आम्हाला काय त्या इतकं खोलवर जायचं नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.